विश्वशांती तालीम मंडळ घोसरवाडचा उपक्रम, शिक्षणावर प्रकाश टाकणारा हलता देखावा. विश्वशांती तालीम मंडळ घोसरवाड यांची स्थापना एकोणीसशे सत्याऐंशी साली झाली. सुरुवातीला केवळ दहा ते पंधरा सदस्य असलेल्या या मंडळाची आज सदस्य संख्या सत्तर ते पंच्याहत्तर पर्यंत पोहोचली आहे. सर्व सदस्य सुशिक्षित असल्यानं समाजाच्या प्रगतीसाठी मंडळ सतत प्रयत्नशील आहे. यंदा मंडळाने शिक्षण या विषयावर आधारित हलता देखावा साकारलाय. सध्याच्या काळात अनेक मुलं शाळेत न जाता जात असल्याची खंत जाणवते. त्या पार्श्वभूमीवर आई आपल्या मुलाला शाळेत पाठवते आणि तो मुलगा शिक्षण घेऊन भविष्यात एखाद्या पदावर पोहोचावा हे प्रत्येक आईची भावना असते. याचं चित्रण या देखाव्यात केलंय. मंडळातील स्त्री पुरुष सहभागी झालेल्या या दृश्यात्मक देखाव्यामुळे उपस्थितांना आपल्या मुलांना शाळेत पाठवण्याची प्रेरणा मिळते. या देखाव्याला मोठी गर्दी उसळत असून प्रेक्षकांकडून विशेष प्रतिसाद मिळतोय. या उपक्रमासाठी मंडळाचे अध्यक्ष शशिकांत नाईक, उपाध्यक्ष मारुती वडर, खजिनदार शिवाजी नाईक, युवासेना विभाग प्रमुख महेश वडर यांच्यासह ओमकार वडर, नितीन डवरी, सूरज वडर, अक्षय मोडके, चैतन्य नाईक, शिवाजी डवरी, अक्षय वडर, गिरीधर कोरवी, शुभम वडर, अविनाश वडर, अतुल वडर, रोहन वडर, सागर नाईक आदी पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी बाळासू कोकणे, घोसरवाड.